बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. बांधकाम कामगारांना नवीन अर्ज करताना, अर्ज रिन्यू करताना व या योजनेअंतर्गत एखादा क्लेम घेण्यासाठी जी वेबसाईटवरून आपण सर्व कामं करू शकतो ती वेबसाईट बंद करण्यात आली होती. सध्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन सुरू होते व आचारसंहिता देखील लागू होती, पण आता आचारसंहिता देखील संपली आहे व इलेक्शन देखील झालेले आहेत, तरी देखील अजून ही वेबसाईट सुरू करण्यात आलेली नाही आहे. कारण असे आहे की सध्या काही तांत्रिक अडचणीमुळे ही वेबसाईट सध्या सुरू करण्यात आलेली नाही आहे, पण ही वेबसाईट देखील लवकरात लवकर सुरू करण्यात येणार अशी देखील माहिती समोर येत आहे. ही वेबसाईट दहा जूनपर्यंत सुरळीत सुरू होणार अशी देखील माहिती समोर येत आहे. तो तोपर्यंत बांधकाम कामगारांनी या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र जे आहेत ते तयार करून ठेवायचे आहेत. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, जॉईन करून ठेवायचं आहे, कारण की जेव्हाही या योजनेअंतर्गत नवीन काही फॉर्म या योजनेसाठी लागणार आहेत ते सर्व फॉर्म आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देत असतो व आपण बरेचसे फॉर्म देखील आपण टेलिग्राम चॅनलवरती दिलेले आहेत, तर तुम्ही तो डाउनलोड देखील करू शकतात. व आपण खूप सारे योजनेचे फॉर्म देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ठेवले आहेत, तिथून ते देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात व या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आपल्या चॅनलवरती आपण बांधकाम कामगारांसाठी खूप सारे व्हिडिओ बनले आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता व योजनेचा लाभ घेऊ शकतात. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ व बांधकाम कामगारांच्या योजनाची माहिती व महाराष्ट्र शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.